नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या कर्तव्य कामकाज संदर्भात सामान्य प्रशासन विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6 एप्रिल 2011 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की कलम 10(2) नुसार एखाद्या शासकीय कर्मचाऱ्यास नेमून दिलेले किंवा त्याच्याशी संबंधित असलेले शासकीय कर्तव्य किंवा शासकीय काम पार पाडण्यास जाणूनबुजून किंवा हेतुपुरस्सर विलंब लावणे किंवा दुर्लक्ष करणे ही शासकीय कर्मचाऱ्याच्या कर्तव्य पालनातील कसूर ठरेल आणि असा शासकीय कर्मचारी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 नुसार किंवा अशा कर्मचाऱ्याला लागू असलेल्या अन्य कोणत्याही शिस्तविषयक नियमाखाली यथोचित शिस्तभंगाच्या कार्यवाहीस पात्र होईल असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर कलम 10(3) नुसार कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांकडून झालेली कर्तव्य पालनातील अशी कोणतीही कसूर संबंधित सक्षम प्राधिकाऱ्याच्या लक्षात आल्यावर किंवा त्याच्या लक्षात आणून दिल्यावर अशा शासकीय कर्मचाऱ्यांकडून झालेल्या अशा कर्तव्य पालनातील कसुरीबाबत त्यांची खात्री पटल्यावर तो कसूर करणाऱ्या अशा शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध अशा शासकीय कर्मचाऱ्याच्या वार्षिक गोपनीय अहवालात अशा कर्तव्य पालनातील कसुरी संबंधातील नोंद करण्यासह संबंध शिस्तविषयक नियमाखाली यथोचित शिस्तभंगाची कार्यवाही करील असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.